मुंबई विमानतळावर तुला नोकरीला लावतो असं सांगत कार्यालयात बोलावलं आणि बंदूक दाखवत आई-वडिलांना मारून टाकण्याची धमकी देत 19 वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार केला. ही घटना घडली आहे ठाण्यातल्या ठाकुर्लीमध्ये. डोंबिवलीजवळच्या ठाकुर्लीतला रिलस्टार Surendra Patil विरुद्ध एका तरुणीने लैंगिक अत्याचाराची तक्रार केली आहे. सुरेंद्र पाटील आणि त्याच्या ड्रायव्हरवर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्हिडिओमध्ये दिसणारा हा सुरेंद्र पाटील एक कथित रीलस्टार आहे. काही दिवसांपूर्वी सुरेंद्र पाटीलचा एक इंस्टाग्राम व्हिडिओ संबंधित तरुणीने लाईक केला. त्यानंतर पाटीलने तिला मेसेज केला, तुला मुंबई एअरपोर्टला कामाला लावतो असं तिला सांगितलं. त्यानंतर मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. फोनवर जॉबसंदर्भात बोलताना आपण सुरेंद्र पाटीलचा उल्लेख काका म्हणून केला असं तरुणीने तक्रार अर्जात म्हटलंय. सुरेंद्रने कागदपत्र घेऊन बोलावलं आणि त्यांची मुलगी ही स्पाइस जेट कंपनीत काम करते असं तिला सांगितलं. त्यानंतर कॅबने ठाण्याला ये, तिथूनच माझ्या ऑफिसला जाऊ असं तिला सांगितलं. संबंधित मुलगी भेटल्यानंतर माझं ऑफिस डोंबिवलीला आहे, तिथं तुझी कागदपत्र घेतो असं आरोपीने तिला सांगितलं. खाजगी गाडीने मुलीला घेऊन तो डोंबिवलीला आला. डोंबिवलीला पोहोचल्यावर सुरेंद्रने मुलीला सांगितलं की तिसऱ्या मजल्यावर माझी रूम आहे, तिथे जा, तोपर्यंत मी झेरॉक्स घेऊन येतो. नंतर रूममध्ये त्याने तिच्यावर जबरदस्ती केली. नकार देताच त्याने बंदूक दाखवत तिच्या आई-वडिलांना ठार मारण्याची धमकी दिली आणि लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर तरुणी पुण्याला निघून गेली. त्यानंतर सुरेंद्रने पुन्हा फोन करून तरुणीला बोलावलं. तिने नकार दिल्यावर तिचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी तिला दिली. पुन्हा ऑफिसमध्ये या तरुणीवर बलात्काराचा प्रयत्न त्याने केला. तरुणीने विरोध केल्यावर तिच्यावर चोरीचा आरोप लावत तिला विवस्त्र करून तिची झाडाझडती घेण्यात आली. अश्लील कृत्य केले गेले. सुरेंद्र पाटीलच्या ड्रायव्हरने देखील विवस्त्र करत तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा आरोप तरुणीने केलाय. मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठांच्या खुर्चीत बसून रील बनवणं, परवानाधारी बंदुकीचा दुरुपयोग करणं, मोठ्या प्रमाणात पैसे दाखवून रील्स बनवणं अशा काही प्रकरणात सुरेंद्र पाटीलवर यापूर्वीच 13 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात दाखल असल्याची माहिती डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांनी दिली आहे. काय म्हणालेत पोलीस आयुक्त, पाहूयात.
सुरेंद्र पाटील याच्याबरोबर फिर्यादी वय वर्ष 19 यांची इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यानंतर फिर्यादीला आरोपीने आमिष दाखवले की तुला एअरपोर्टला मी नोकरी लावून देतो, कागदपत्र घेऊन ये. त्याप्रमाणे त्याने फेब्रुवारी महिन्यात तिला त्याच्या ऑफिसला बोलवलं. त्या ठिकाणी त्याने सदर तरुणीला आईवडिलांना मारून टाकेल अशी धमकी देऊन तिच्याबरोबर शारीरिक संबंध केले आणि त्यानंतर सुद्धा नंतर 29 मार्चला त्या महिलेला परत बोलवलं त्याने आणि त्यावेळीसुद्धा तुझ्याबरोबर जे काही मी शरीर संबंध केले त्याचे मी व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी दिली आणि तिच्यावर सोन्याची चेन चोरल्याचा आळ आणून तिची झडती घेतली त्याने आणि त्यानंतर ती कपडे काढायला लावले तिला आणि त्यानंतर परत ती जात असताना त्यांच्या ड्रायव्हरने सुद्धा, आरोपीच्या ड्रायव्हरने सुद्धा सदर प्रकार पुन्हा केला की तिला झडती घेण्याच्या उद्देशाने कपडे काढणे वगैरे हा प्रकार झालेला आहे. सदर प्रकरणी गुन्हा नोंद केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे. रेकॉर्डनुसार surendra patil यांच्यावर एकूण 13 गुन्हे दाखल आहेत मानपाडा, कोळसेवाडी आणि MFC police स्टेशनमध्ये आणि आरोपी अजून मिळून आलेले नाही. त्यांचा ठावठिकाणा शोधतोय आम्ही, अजून त्यांना अरेस्ट केलेलं नाही.
त्या प्रकरणात पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report.